ओमकार फ्रेंड्स ग्रुप. याला पहिले आपण हे करू ना यार, काय बोलतात live. हे बघा, ओमकार फ्रेंड्स ग्रुप आंबावलवाडी येथे गणेशोत्सव मंडळ जे आहे तिथे कार्यकर्ते कसे कामात बिझी आहेत. हा, हे बघा, नमस्कार करतात सर्व. आमच्या आमच्या गणपतीचं जर डेकोरेशन असतं ना, डेकोरेशनसाठी काय जास्त खर्च करत नाही, टाकाऊतून टिकाऊ पद्धतीशी वापरण्यात येत तसं आहे. कारण तुम्ही पाहू शकता आम्ही जे वापरतो त्या गोष्टी बघा कशा अशा टाकलेल्या आहेत. त्याच्यातून आम्ही हां त्याच्यातून आम्ही जे काय आमचे डेकोरेशन असतं गणपती ते करत असतो. अं, अं, एक मिनिट हा. एक मिनिट, मी आलो, पुन्हा आलो, मी आलो आहे. तुम्ही पाहू शकता देव देव महाडिक. ॲक्च्युली हा आहे ना असिस्टंट आहे, मेन जो आहे ना तो गावाला गेला आहे, रुपेश पांचाल. हा, हे सर्व टीम आहे ना. हा पण बिचारा रात्रभर जागा होता. अं, अभिषेक अभिषेक नाही, मी असं मी पाल आम- आम- आमच्या आमच्या इथे मी तेच बोलत होतो ना भिंतीवर, तर तो आहे. बाकी हे अरे हा हा छोटू छोटू इकडे, हा मोटू आहे, हा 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 मोठा पिंट्या आणि छोटा पिंट्या कुठे आहे रे?
चहा आणायला गेलाय.
चहा नाही, चहा नाही गेला. आता चहा येईल आमच्या इथे. अं, चहा वगैरे पिया आणि तुम्ही बघा आमच्या इथे कसे कामे चालू आहेत. अच्छा, मी कुठे? एक मिनिट दाखव ना मी कुठे, मी पण येईल ना. हे असं आहे का? थांबा जरा, कॅमेरा फिरवतो. मी योगेश आंबावले, आपले मराठी, खास आपल्यासाठी. रस्त्यांचे व्हिडिओ भरपूर झाले, आता बाप्पांचे व्हिडिओ, ओनली बाप्पांचे व्हिडिओ आता तुम्ही पाहू पाहू शकता, ओनली बाप्पांचे व्हिडिओ. आता तुम्ही डोंबिवलीच्या महाराजांचे आगमन पाहिले असाल, दोन दोन डोंबिवलीच्या महाराजांचे आगमन झाले. उद्या आमच्या गावचे वेतालपाडाच्या महाराजांचं आगमन आहे. आपण सर्वांनी या. अकरा वाजता जे टाईम आहे. कुठे?
काय?
कवाड, कवाडला, कवाड भिवंडी, जो वाडा रोड बोलतात ना, वाडा मनोर भंगार रोड, त्या रस्त्याला. हे आमचे वायरमॅन, वायरिंग फिटिंग विटिंग काम चालू आहे.